भाऊसाहेब हिरे वैद्यकीय शासकीय महाविद्यालयात अस्वच्छतेने कळस गाठला असून परिणामी रुग्णांसह त्यांच्या नातेवाईकांच्या आरोग्याचा प्रश्न गंभीर झाला आहे. या बाबीकडे लक्ष वेधण्यासाठी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे पंकज साळुंके यांनी आपल्या पदाधिकाऱ्यांसह भाऊसाहेब हिरे वैद्यकीय महाविद्यालयात पाहणी करत स्वच्छतेसह सुरक्षिततेबाबत अधिष्ठातांना निवेदन देत विविध प्रश्न उपस्थित केले आहे. भाऊसाहेब हिरे वैद्यकीय महाविद्यालयासह परिसराची तात्काळ स्वच्छता करा, स्वच्छतेचा ठेका दिलेल्या ठेकेदारावर गुन्हे दाखल करा, अन्यथा अधिष्ठातांच्या दालनात कचरा टाकू, असा इशारा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे मराठा आघाडीचे महामंत्री पंकज साळुंके यांनी हिरे वैद्यकीय महाविद्यालयाला दिला आहे. भाऊसाहेब हिरे वैद्यकीय महाविद्यालयात धुळे जिल्ह्यासह नंदुरबार, जळगाव, नाशिक व मध्य प्रदेश व गुजरात सीमेवरील अनेक रुग्ण विविध प्रकारच्या आजारांसंदर्भात उपचारासाठी दाखल होत असतात. रुग्ण या ठिकाणी बरा होण्यासाठी दाखल होत असतो, मात्र येथील अस्वच्छतेमुळे रुग्ण बरा होण्याऐवजी आणखी आजारी पडत असल्याचा आरोप साळुंके यांनी केला आहे. शासन दरवर्षी रुग्णालयावर कोट्यवधी रुपये खर्च करतं, मग नेमके खर्च केलेले पैसे जातात कुठे, असा संतप्त सवाल उपस्थित करत स्वच्छतेसह सुरक्षिततेवर लक्ष घाला, अशा आशयाचे निवेदन Republican Party of India Maratha आघाडीच्या वतीने भाऊसाहेब हिरे वैद्यकीय महाविद्यालयाच्या अधिष्ठातांना देण्यात आले आहे.
मराठा आणि व्यापारी आघाडीच्या वतीनं आम्ही इथे जिल्ह्यातील, आपल्या धुळे जिल्ह्यातील भाऊसाहेब हिरे महाविद्यालय जे आहे, ज्याला आपण सिव्हिल हॉस्पिटल म्हणतो, इथं आलेलो होतो यांना निवेदन देण्यासाठी. तर इथला जो विषय आहे, खास करून सुरक्षा आणि स्वच्छता. सुरक्षतेच्या बाबतीमध्ये इथे जे काही इकडच्या एरियातले तरुण आहेत, ते आज इकडच्या एरियामध्ये येऊन इथे खोदकाम चाललं आहे, इथे येऊन खुशाल दारू पितात, धिंगाणा करतात आणि इथे जे ॲडमिट असलेले रुग्ण आहेत, तर त्या रुग्णांची सुद्धा अरेरावी करतात. शिवाय ही स्वच्छता जी आहे, असं वाटतं की आपण इथे शासकीय रुग्णालयात आलेलो आहोत, परंतु ते माणसांच्या की गुरांच्या. जर आज शासनाच्या वतीनं दरवर्षी अर्थसंकल्पीय जो बजेट होतो, त्याच्यामध्ये प्रत्येक जिल्ह्याला, प्रत्येक रुग्णालयाला हजारो करोड रुपयांचा निधी दिला जातो. मग हा निधी जातो कुठं नेमका, हा प्रश्न आमच्या सकट सगळ्या पूर्ण महिला वर्गाला पडलेला आहे.
आम्ही इथे आल्यानंतर सगळी चर्चा केली, यांना सगळे फोटोग्राफ्स, यांना व्हिडिओज दाखवले स्वतः साहेबांना, CIG Bhamre जे आहेत अधिष्ठाता. तर याच्यामध्ये आम्ही 8 दिवसाचा अल्टिमेटम दिलेला आहे. 8 दिवसामध्ये जर या ठिकाणी स्वच्छता झाली नाही, जर तो नाला पॅक केला नाही, इथे नाला देखील आहे, त्या नाल्यामध्ये अक्षरशः MIDCमधलं सगळं पाणी त्या नाल्यातून वाहून येतं. आता नुकताच पावसाळा सुरू होणार आहे. आता त्या नाल्यामध्ये जर पावसाचं पाणी जमलं तर काय करणार? शिवाय त्या नाल्याच्या वरती महिलांचं प्रसूतीगृह आहे. तर असे सगळे विषय घेऊन आम्ही इथं आलेलो होतो. तर जर येत्या 8 दिवसामध्ये याच्यावरती कारवाई झाली नाही आमच्या निवेदनावर, तर आम्ही सगळ्या बिल्डिंगची साफस्वच्छता आमच्या स्वखर्चाने करून, सगळे माणसं मिळून त्याची सगळी साफस्वच्छता करून त्याचा सगळा कचरा जो आहे हा कचरा साहेबांच्या कॅबिनमध्ये आणून टाकू.
यावेळी RPI आघाडीचे महामंत्री पंकज साळुंके, महिला जिल्हाध्यक्ष नैना दामोदर यांच्यासह RPIचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे. पळासनेर शिवारातील मुंबई आग्रा महामार्गावर शिरपूरच्या दारूबंदी विभागाने सापळा लावत परराज्यातील 27 बिअरचे बॉक्स जप्त करत दारू माफियांना चांगलाच दणका दिला आहे. या कारवाईत वाहनासह 5,43,960 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करत वाहन चालकाला ताब्यात घेत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मध्य प्रदेशातील बियर महाराष्ट्रात विक्रीसाठी आणली जात असल्याची माहिती शिरपूर दारूबंदी विभागाला मिळाली होती. मिळालेल्या माहितीनुसार शिरपूर दारूबंदी विभागाने पळासनेर शिवारात सापळा लावत कारवाई केली आहे. यात वाहनाची तपासणी केली असता 27 बिअरचे बॉक्स आढळून आले आहे. वाहनासह मुद्देमाल जप्त करत वाहन चालकावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी अधिक तपास शिरपूर दारूबंदी विभाग करत आहे. सदरची कारवाई दारूबंदी विभागाचे आयुक्त राजेश देशमुख, सह आयुक्त प्रसाद सुर्वे, नाशिकच्या विभागीय आयुक्त रिपीट नाशिकच्या विभागीय उपायुक्त DR Verma, राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या अधीक्षक स्वाती कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली स्वाती काकडे, अधीक्षक राज्य उत्पादन शुल्क विभाग धुळे, निरीक्षक AP मते यांच्या नेतृत्वात दुय्यम निरीक्षक SG Chauthwe, जवान हेमंत पाटील, निलेश मोरे, प्रशांत बोरसे, शांतीलाल देवरे, केतन जाधव आदींच्या पथकाने केली आहे. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.
निवडून येण्याची क्षमता असणाऱ्या उमेदवारालाच शिवसेना उबाठा गटाचे तिकीट दिले जाईल, असा निर्धार शिवसेना पदाधिकारी बैठकीत करण्यात आला आहे. आगामी महानगरपालिका व जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर धुळे जिल्हा शिवसेना उबाठा गटाची पदाधिकारी बैठक धुळे येथे आयोजित करण्यात आली होती. या बैठकीला संपर्क प्रमुख अशोक धात्रक व शिवसेनेचे नेते अद्वय हिरे यांनी शिवसैनिकांना सखोल मार्गदर्शन करत या निवडणुकांमध्ये शिवसेनेला यश कसे मिळेल, शिवसेनेचा भगवा कसा फडकेल याविषयी मार्गदर्शन केलं. महाराष्ट्रातल्या बहुतांश महानगरपालिकेवर भगवा फडकवण्यासाठी व उद्धव ठाकरे यांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी शिवसैनिकांना एकजुटीने काम करावंच लागेल, अशी प्रतिक्रिया शिवसेनेच्या नेत्यांनी यावेळी व्यक्त केली आहे. यावेळी शिवसेना संपर्क प्रमुख अशोक धात्रक, अद्वय हिरे, जिल्हा प्रमुख अतुल सोनवणे, माजी आमदार अनिल गोटे, भगवान करनकाळ, महिला आघाडीच्या शुभांगी पाटील, महानगर प्रमुख धीरज पाटील, ललित माळी, संदीप सूर्यवंशी, नरेंद्र परदेशी यांच्यासह शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
वेळ असेल त्यावेळेला प्रत्यक्ष मतदान केंद्रातलं दरवाजा बंद करून बाहेर लाईनमध्ये टोकन वाटली जावी. काय टोकन? आणि ती वाटण्याची सुद्धा पद्धत, दारामध्ये असणारा पहिला मतदार त्याला पहिलं टोकन नाही, शेवटचा जो आहे त्याला एक नंबरचं टोकन, आणि मग उतरत्या अनुक्रमानं त्याला टोकन देत देत शेवटचं टोकन दारात असलेल्या पहिल्या मतदाराला. असं टोकन वाटप झालंय का? निवडणूक आयोगाने सांगितलं झालेलं नाही. बाळासाहेबांनी तिथे मागणी केली, मग ही निवडणूक प्रक्रियाच बेकायदेशीर, रद्द करा. ह्या सगळ्या गोष्टी आहेत मित्रांनो, ह्या तुम्हाला आणि मला, कारण आम्ही आमच्या त्या 41 खासदारांच्या त्या वेळेमध्ये आम्ही मशगूल होतो. 4000 मतांनी शोभाताई निवडून आल्या, आता विजय आमचाच. मी पण गणित मांडित होतो तुमच्यासारखा. 25 ते 30 हजार आमच्या शिवसेनेची मतं, 30 ते 35 हजार अण्णांची स्वतःची वैयक्तिक मतं, 60-65 हजार अधिक अल्पसंख्याकांमध्ये उद्धव साहेबांबद्दलचा असणारा विश्वास असं मिळून 70, 75, 80 हजारापर्यंत बेरीज नेली होती. त्याच्यामुळं प्रत्यक्ष निवडणुकीच्या दिवशी जी रणनीती आम्ही करायला पाहिजे होती ती दुर्दैवाने आमच्या हातून घडली नाही. हे मी पहिल्यांदा माझी चूक मी पहिल्यांदा मान्य करतो, नंतर तुम्हाला दोष देतो. पहिला दोष माझा आहे, कारण मी त्या दिवशी धुळ्यात होतो.
हा पर्याय सुद्धा आपल्याला शोधायचा आहे. फक्त आम्ही जुने शिवसैनिक आहोत आणि जुन्या शिवसैनिकांना तिकीट द्या ही भूमिका यावेळेस सोडून द्यावी लागणार आहे. आजची लढाई जी आहे ती पक्षाच्या अस्तित्वाची लढाई आहे. महाराष्ट्रात सन्माननीय उद्धव साहेबांच्यासाठी आपल्याला लढायचं आणि उद्धव साहेबांचं अस्तित्व दाखवायचं असेल तर महाराष्ट्रातल्या सगळ्या महापालिकांवर भगवा फडकवल्याच्या शिवाय ते शक्य नाही. आणि म्हणून आपल्यासारख्या चार कार्यकर्त्यांना मागे थांबावं लागलं तरी सुद्धा चालेल, पण तिकीट देताना आपला एकच निकष असणार आहे आणि तो निकष म्हणजे इलेक्टिव्ह मेरिट. ज्याची निवडून येण्याची शक्यता आहे त्यालाच तिकीट दिलं जाईल. आपला पक्षाचा जुना कार्यकर्त्याला मिळतंय का नवीन येणाऱ्या माणसाला मिळतंय हे आता पाहता येणार नाही. त्यामुळे ज्याच्याकडे इलेक्टिव्ह मेरिट आहे त्याला तिकीट द्यायचं ही भूमिका या निवडणुकीत निश्चितपणाने असणार आहे. आणि म्हणून हे करत असताना हा आढावा जेव्हा तुम्ही द्याल त्यावेळेला तुमच्या शहरातली राष्ट्रवादी काँग्रेसची काय परिस्थिती आहे, कुठल्या कुठल्या प्रभागामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस प्रभावी आहे, तुमच्या शहरातली काँग्रेस पक्षाची काय परिस्थिती आहे, कुठल्या कुठल्या प्रभागामध्ये काँग्रेस प्रभावी आहे आणि आपण काँग्रेसशी किंवा राष्ट्रवादीशी युती करायची आहे का नाही करायची आहे, आणि केली तर त्याचे फायदे काय आणि तोटे काय, नाही केली तर त्याचे फायदे काय आणि त्याचे तोटे काय, या सगळ्या गोष्टी आपल्याला स्पष्टपणे मांडता आल्या पाहिजे. आणि म्हणून जसं तुम्ही महापालिका स्तरावर मांडणार आहात तसंच आपल्याला प्रत्येक जिल्हा परिषदच्या गटाच्या आणि गणाच्या नुसार सुद्धा त्या त्या भागातल्या लोकांनी अहवाल दिले पाहिजेत. मला वाटतं काही तालुक्यांमध्ये आपली ताकद थोडी कमी आहे, त्यामुळे जिथं ताकद कमी आहे त्या तालुक्यांमध्ये तरी किमान तालुका स्तरावर आपण युतीचा विचार करावा अशी माझी आपल्याला विनंती आहे. पण तो निर्णय सर्वस्वी तुमचा असणार आहे. निवडणुकीची जबाबदारी माझ्यावर असली म्हणून मी कुठलाही निर्णय तुमच्यावर थोपवणार नाही. निर्णय सगळे तुम्हालाच घ्यायचे. मी इथं काम करायला आलेलो नाही, काम तुम्हीच करणार आहात. माझी जबाबदारी एवढीच आहे की मला तुमच्याकडनं काम करून घ्यायचं.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे.
माशाची भाजी कुत्र्याने खाल्ल्याने रागाच्या भरात मुलाने वयोवृद्ध आईचा खून केल्याची धक्कादायक घटना शिरपूर तालुक्यातील थाळनेर येथे घडली आहे. घडलेल्या घटनेची माहिती मिळताच थाळनेर पोलिसांनी तपासाची चक्रे वेगाने फिरवीत अवघ्या 4 तासातच खुनी मुलाला जेरबंद करत खुनाचा गुन्हा उघड केला आहे. घडलेल्या घटनेमुळे थाळनेरमध्ये चांगलीच खळबळ उडाली आहे. पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करत आहेत. थाळनेरच्या ताजपुरी शिवारात देवीदास बिलेसिंग चौधरी यांच्या शेतातील म्हशीच्या गोट्यात शनिवारी रात्रीच्या सुमारास टापीबाई रेबला पावरा, वय 67 वर्ष, राहणार खैरकुटी, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे या वयोवृद्ध महिलेने रात्री जेवणासाठी माशाची भाजी बनवली होती. मात्र बनवलेली माशाची भाजी कुत्र्याने खाल्ल्याने वयोवृद्ध महिलेचा मुलगा व आरोपी अवलेस रेबला पावरा याने आईशी भांडण करत रागाच्या भरात आईच्या डोक्यात लाकडी दांडकं टाकत जीवे ठार मारले अन घटनास्थळावरून पसार झाला. पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी जाऊन पंचनामा करत अवघ्या 4 तासातच आरोपीला बेड्या ठोकत थाळनेर पोलिसांनी खुनाचा गुन्हा उघड केला आहे.
दिनांक 25/5/25 रोजी आम्हाला सकाळी 5:30 वाजता सुमारास माहिती मिळाली की ताजपूर शहरातील आठवडेपात शेतकरी नामे देवसिंग विजयसिंग राजपूत यांच्या शेतात एका महिलेचा खून झालेला आहे. त्यानंतर आम्ही लागलीच अधिकारी अंमलदार असता त्या ठिकाणी जाऊन पाहणी केली असता एक महिला जखमी अवस्थेत त्या ठिकाणी पडलेली होती आणि त्या ठिकाणी प्रत्यक्षदर्शी साक्षीदार मुलगा नामे निखिल पावरा हा हजर होता. त्या ठिकाणी त्यास विचारपूस केली असता त्याने सांगितले की माझी आजी नावे टिपाबाई रेबला पावरा, माझे मामा अवलेस रेबला पावरा असे व मी या ठिकाणी राहत होतो. काल दिनांक 24/5/25 रोजी सायंकाळी माझ्या आजीने माशाची भाजी बनवली होती. सदर माशाची भाजी ही कुत्र्याने खाल्ली. त्यावरून माझ्या आजीसोबत माझ्या मामाचा वाद झाला होता. त्यानंतर माझे मामा अवलेश पावरा याने माझी आजी टिपाबाईचा लाकडी दांडक्याने डोक्यावर व तोंडावर मारून तिचा खून केला आहे अशी माहिती सांगितली. आम्ही आरोपीबाबत माहिती मिळाली असता त्या आरोपी त्या ठिकाणाहून पसार झाला होता जंगल भागामध्ये. मग आम्ही लागलीच 4 टीम तयार केला. 4 ते 5 किलोमीटर भागात पूर्ण आम्ही पाहिजे शोधून काढला. त्यावर माहिती मिळाली आम्हाला की उदवंत सोनार यांच्या शेतामध्ये सदर जो आरोपी आहे लपलेला अशी माहिती मिळाली. त्याला आरोपीला आम्ही सर्चिंग करून शोधलं आणि ताब्यात घेतलेलं आहे. त्याच्याविरुद्ध अटकेची कारवाई चालू आहे. आणि जी मयत महिला आहे तिच्या जावई याने दिलेल्या तक्रारीवरून थाणेर पोलीस स्टेशन, गुन्हा रजिस्टर नंबर 75/25, BNS कलम 103(1) प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे.
सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील गोसावी यांच्या मार्गदर्शनाखाली थाळनेर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शत्रुघ्न पाटील यांच्या नेतृत्वात पोलीस उपनिरीक्षक Samadhan Bhatewal, police head constable Sanjay Dhangar, Bhushan Ramole, police constable Umakant Wagh, Kiran Sonawane, Yogesh Pardi, Ramkrishna Borse, Ranjit Deshmukh, Mukesh Pawar, Dilip More, Akash Salunke, home guard Manoj Koli, Raju Pawara आदींच्या पथकाने केले आहे. प्रतिनिधी राजकुमार जैनसह मधुकर शिरसाट, Maza Maharashtra न्यूज, शिरपूर. कान्हदेश वारकरी सेवा मंडळाच्या रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त महाराष्ट्रातील विविध ठिकाणच्या 19 संतांना कान्हदेश वारकरी रत्न व कान्हदेश वारकरी भूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आला आहे. पुरस्कार धुळ्याचे आमदार अनुप अग्रवाल यांच्या हस्ते वितरण करण्यात आला आहे. यात आनंदगड जालन्याचे हरिभक्त पारायण डॉक्टर भगवान महाराज यांना कान्हदेश वारकरी रत्न पुरस्कार, तर हरिभक्त पारायण यशवंत महाराज कमळगावकर यांना कान्हदेश वारकरी भूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आला आहे. या संतांव्यतिरिक्त महाराष्ट्रभरातील इतर 17 संतांना कान्हदेश वारकरी रत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आला आहे. यावेळी आमदार अनुप अग्रवाल, कान्हदेश वारकरी सेवा मंडळाचे सुनील वाघ यांच्यासह कान्हदेश वारकरी सेवा मंडळाचे पदाधिकारी व मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
रामकृष्ण हरी. आज कान्हादेश वारकरी सेवा मंडळाच्या वतीने.
2025चा खानदेश वारकरी सेवारत्न आणि खानदेश वारकरी भूषण पुरस्कार आज या ठिकाणी प्रदान करण्याचा कार्यक्रम संपन्न झाला. या पुरस्कार वितरण सोहळ्यात महाराष्ट्रातील थोर संत डॉक्टर भगवान महाराज आनंदगड यांना खानदेश वारकरी रत्न आणि हरिभक्तपरायण कीर्तनकार यशवंत महाराज कोंगागावकर यांना खानदेश वारकरी भूषण हा पुरस्कार या ठिकाणी रौप्य समितीचे अध्यक्ष आणि या धुळे शहराचे लाडके आमदार हरिभक्तपरायण अनुपभैया अग्रवाल यांच्या आणि संतांच्या उपस्थितीत आज प्रदान करण्यात आलेला आहे. या सोहळ्यास संपूर्ण खानदेशातून धुळे, जळगाव, नाशिक, नंदुरबार
हा जो आपण पुरस्कार सोहळा करतो याच्यामध्ये
आणि जळगाव या जिल्ह्यातनं वारकरी मंडळी मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहेत. गेल्या 25 वर्षापासून आम्ही हा उपक्रम सातत्यानं राबवत असतो. या उपक्रमासोबत खानदेशातील 101 ज्येष्ठ वारकरींना आज वारकरी पुरस्कार, ज्येष्ठ वारकरी पुरस्कार देऊन गौरवण्यात येत आहे.
स्वागत करतो. मी जास्त वेळ घेणार नाही, परंतु काही गोष्टी अशा आहेत ज्या मला तुम्हाला सांगायच्या आहेत आणि त्याच्या माध्यमातून पुढचं आपलं जे ध्येय आहे ते आपल्याला गाठायचं आहे. खानदेशाला कानादेश का म्हणावं आणि ती सुरुवात वारकरी सेवा संघाने या ठिकाणी केली, त्याबद्दल मी मनापासून त्यांचा आभार व्यक्त करतो. धुळे, जळगाव, नाशिकचा काही भाग आणि नंदुरबार जेव्हा श्रीकृष्ण युद्धात हरत होते म्हणून त्यांना रणछोड सुद्धा एक नाव पडलं होतं आणि ते तापी खोऱ्यात वास्तव्यात त्या ठिकाणी आलेले होते. आपल्या पूर्ण समाजासह, आहेर समाजासह त्या ठिकाणी ते वास्तव्याला आलेले होते आणि कृष्ण हा त्यांचा राजा आहे म्हणून काना देश हे नाव याला पडलेलं आहे. या कानादेशी मायबोली भाषा ही ऐराणी आणि आहिर इथून ही ऐराणी झालेली आहे.
असे भरपूर संदर्भ आपल्याला या ठिकाणी सापडत आहेत. कालांतराने महाभारतच्या आधी रामायण काळात या भूभागचं नाव होतं ऋषी प्रदेश. ऋषी प्रदेश. सत्य, देवाचा घंटाही वाजला. जेव्हा सीतामय्याला शोधायला वानर सेना इथं आली, तर रामायणमध्ये सुद्धा याचा उल्लेख येतो, तापीचं नाव येतं आणि त्या ठिकाणी याला ऋषी प्रदेश असं म्हटलं गेलेलं आहे. जसं खानदेश वारकरी सेवा मंडळाच्या वतीने या ठिकाणी आम्हाला हा कार्यक्रम आपल्याला मोठ्या प्रमाणावर आयोजित करायचा आहे 25 वर्ष झाल्याच्या निमित्ताने, तर आम्ही आशिष शेलार साहेबांकडे गेलो होतो. त्यांना विनंती केली होती कार्यक्रमाला यायला, तेही येणार होते, परंतु अमित शाह साहेब यांचा दौरा त्या ठिकाणी महाराष्ट्रात निश्चित झाला, म्हणून ते या ठिकाणी येऊ शकले नाही. आपले पालकमंत्री आदरणीय जयकुमार भाऊ रावल यांच्या वतीनेही त्यांनी मला खास करून या 25 वर्ष झाल्यानिमित्ताने खानदेश वारकरी सेवा मंडळाला फार फार शुभेच्छा द्यायचे आदेश दिलेले आहेत. त्यांच्या वतीनेही मी सर्वांना आपल्याला खूप खूप शुभेच्छा देतो. तेही काही आरोग्याच्या कारणांमुळं कुठं बाहेर गेले असल्या कारणाने येऊ शकत नाही, म्हणून तेही आले नाही. परंतु आज संपूर्ण खानदेशमधनं या ठिकाणी एवढ्या मोठ्या प्रमाणावर सर्व वारकरी या ठिकाणी जमले. खरंच संतांची भूमी आहे. या संतांच्या भूमीमध्ये आजचे सर्व संत या शहरात आले, म्हणून माझं शहर हे पावन शहर झालेलं आहे.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra न्यूज, धुळे.
शिरपूर तालुक्यातील थाळनेर येथे संत भीमा भोई जयंती साजरी करण्यात आली आहे. जयंती दिनानिमित्ताने कीर्तनाचा कार्यक्रम देखील आयोजित करण्यात आला होता. थाळनेर येथील भोईवाडासमोर असलेल्या पटांगणात संत भीमा भोई यांच्या प्रतिमेचे पूजन करत उपस्थित मान्यवरांच्या हस्ते नारळ व पुष्पहार अर्पण करत जयंती साजरी करण्यात आली. जयंती दिनानिमित्त हरिभक्त पारायण कीर्ती महाराज यांचे कीर्तन देखील आयोजित करण्यात आले होते. गावातील भोई समाज बांधवांसह थाळनेर येथील ग्रामस्थ तसेच विविध क्षेत्रातील प्रमुख मान्यवरांनी उपस्थिती लावली होती. प्रतिनिधी मधुकर शिरसाट, Maza Maharashtra न्यूज, थाळनेर.